तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये the roaming player. तर आज आपण जात आहोत धामणी येथे, संगमेश्वर धामणी येथे आपल्या एन्जॉय रत्नागिरी संघाची मॅच आहे, तर त्यासाठी आज आपण जातो आहे. तर आत्ताच जस्ट घरून निघतो आहे आणि आपले बाकीचे प्लेयर रत्नागिरीमध्ये थांबलेत, अर्धे प्लेयर आपले संगमेश्वरवरून येणार आहेत. तर जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलवरती त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यांनी कोणी या आधीचा व्लॉग बघितला नसेल त्यांनी तो व्लॉग नक्की बघा. जर तुम्हाला क्रिकेटबद्दल थोडीफार आवड असेल तर आपल्या या व्लॉगला लाईक आणि शेअर नक्की करा. तर आता जाऊया रत्नागिरीमध्ये आणि रत्नागिरीमध्ये गेलो की तुम्हाला सगळ्या प्लेयरबरोबर एकदा ओळख करून देतो. भेटूया डायरेक्ट रत्नागिरीमध्ये. तर आत्ताच ग्राउंडवर पोचलो आहे.
सलीमने अर्धा नाही दिले 15 बॉल. मग
पाठीमागे इकडे ग्राउंड आहे आणि ह्या ग्राउंडवरती आम्ही
दादानी बाकी दादा दादा अरे तुझ्या धरून धरून टाकला सगळे बॉल.
इकडे पण 2 वर्ष, जशी काल खेळलो तसेच इकडे पण आम्ही 2 वर्ष फायनल जिंकलो आहे. हे तिसरं वर्ष आहे. काल काय हॅट्रिक झाली नाही, काल आपण सेमीफायनलला हरलो, तर आज तरी हॅट्रिक होईल का बघूया. आणि इकडे आपला अर्धा संघ हर्ष आलाय, मयूर आलाय, इकडे आपले मॅनेजर आकिब फोडकर, प्लेअरची फोनाफोनी चालू आहे, कुठे पोचलेत काय पोचलेत. आणि एक स्वॅग येतोय आणि अजून बाकीचे प्लेयर्स येत आहेत आपले.
पॉवर बँक चार्जिंग करून आणणे ते कोणाला पॉवर बँक आहे माझ्याकडे.
तर बघूया किती वेळात ते पोचतील. सगळे प्लेयर आल्यानंतरच मॅच होईल.
चार्जर काय कोणाचा पण लागतो आपला.
तर आता तिकडे एंट्री तर करून आलो आहे, तर बघूया किती वेळ येतोय.
असेल रे, इथे घर आहेत ना,
खूप भारी इकडे वातावरण आहे, संपूर्ण झाडं झाडं आहेत आणि एक नंबर वातावरण आहे इकडे.
जास्त तुला स्पॉन्सर बघायला लागणार आहे.
तर बघूया आता कोणाबरोबर मॅच लागते, काय होतंय.
बघूया.
एंट्री तर करून आलोय, बघू आता काय होते ते.
परवा मला.
आत्ताच मॅच चालू होते आणि उजेबाई आलेले आहेत, संगमेश्वर कसबाचा स्टार गोलंदाज आणि कॉमेंट्री सुद्धा खूप चांगली करतो.
Thank you, thank you guys, support करो राज भाई को. और वैसे ही है ना भाई, अपना मतलब बोलते हैं ना, क्रिकेट खेलो लेकिन है ना जॉब पे भी ध्यान दो, नहीं तो बोलते हैं ना बायको गेली माहेरी आणि काम करी पितांबरी.
तर बरोबर बरोबर, या डायलॉगवरच तुम्हाला समजलं असेल किती चांगली कॉमेंट्री करतो ते.
जॉब पे भी ध्यान देना चाहिए.
तर आज रत्नागिरीमध्ये सुद्धा येणार आहेत. ए अवजूबाई येणार ना आज?
हाँ जरूर.
आज रत्नागिरीमध्ये पण भंडारी चषकचा आज ओपनचा दुसरा गट आहे, तर कॉमेंट्रीसाठी येणार आहेत. तर आता मॅच चालू होते, तर बघूया कोणाबरोबर मॅच लागते, काय होते ते अपडेट तुम्हाला देत राहील. त्याचं मॅच झाली पहिली मॅच, समोरची टीम लोकल टीम होती.
फक्त कर्णधाराने यायचं आहे. OMK cricket क्लब घेवडेवाडी, वाडीमालक बुरंबाड, वाघजाई धामणी आणि वाघजाई सरल.
जी 3 ओव्हरमध्ये 27 मारला होता. आम्ही एकाच ओव्हर झाला ना, एकाच ओव्हरमध्ये चेस केला. 27-28 टार्गेट होतं. झाल्या आता 5 टीमवरती आल्यात, तर 5 टीममध्ये बघूया कसं काय करतात ते. कॅप्टन गेला आहे आपल्या टीमचा, तर बघूया आता काय होतंय. मॅच लागते की चिठ्ठीमध्ये पुढे जातोय समजेल आता. मनीष असता तर नक्कीच पुढे गेलो असतो, जसं आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, मनीषने चिठ्ठी उचलली आणि डायरेक्ट सेमीफायनल चिठ्ठी निघाली होती. तर आता बघूया काय होतंय ते.
आपल्या टीमचा कॅप्टन गेला आहे. तर आत्ताच मॅचवरून आलो, सेमीफायनलला गेलो, क्वार्टर फायनल जिंकलो. थोडा उशीर झाला होता म्हणून ब्लॉग करायला जमलं नाही. आता आलो, आकिबला सोडलो कोकणनगरला. आता जायचं आहे घरी. घरी जाऊन परत चेंज करून आहे आपली भंडारी चषकला आज ओपनची मॅच आहे. आणि तिकडनं परत ती झाली की परत शिरगावला सुद्धा आयकॉनची टुर्नामेंट आहे. तर अजून 2 टुर्नामेंट खेळायच्या आजच्या दिवसातल्या. तर भेटूया डायरेक्ट क्रीडा संकुलला आपल्या एन्जॉय रत्नागिरीच्या मॅचच्या वेळेला. Bye bye.
2,000 years later.
जोडला जाईल का? पहिला चेंडू सादर करतोय. परफेक्ट शॉट, हलक्या पद्धतीने खेळला. एक चिकिरण घेण्याचा इरादा स्पष्टपणे खातं उघडलं. ओपनिंग इथे मात्र झाली गेली. धावसंख्या score right arm round the विकेटचा मारा पतन केलं जाईल. नेक्स्ट बॉलचा येणारा चेंडू काय घडवणार हे देखील महत्वाचं असेल. स्ट्राईक एंडला संकेत. पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा इरादा होता, फटका चुकला. एक धाव इथे मात्र केली गेली. दोन चेंडू इथे मात्र, तीन चेंडू मैदानाच्या आतमध्ये अजूनही असेल. पुन्हा एकदा राज मैदानाच्या दिशेने पाहायला मिळतो. मोठा फटका इथे ट्रॅव्हल होईल आणि विकेट प्राप्त मिळायला.
रुपेशजी कीर यांचा आम्ही आभारी असू. धन्यवाद.
Yes, thank you. Next ball, मोठा फटक्याचा प्रयत्न होता, इथे मात्र चुकी झाली गेली. दुसरं षटक प्रगतीच्या दिशेने आपण पाहतोय. येणारा चेंडू पुन्हा एकदा मोठा फटका, ट्रॅव्हल होईल, जाईल का सीमारेषेच्या बाहेर? नक्कीच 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 येणार इथे षटकार. आतापर्यंत विचार केला गेला तर शेवटचा चेंडू येणे गरजेचं असेल. मोठा फटका, ट्रॅव्हल ट्रॅव्हल ट्रॅव्हल, काय असेल? आहा, काय घडवणार? लाईनमॅनचा इशारा काय येणार? महत्वाचं यशची गाण्यासाठी फलंदाजी. मोठा फटका, ट्रॅव्हल केला गेला आणि पाहायला मिळतोय तो म्हणजे चौकार आणि सामना जिंकला तो म्हणजे कालभैरव फायटर रत्नागिरी संघाने. विजयी संघाने.
नमस्कार, आलो आता आपण क्रीडा संकुलला. मॅच झाली आताच आपली, जस्ट एक 10 मिनटं झाली असतील. जिंकलो पहिली मॅच. 53 रन्सचं टार्गेट होतं. तसं म्हणायला गेलं तर मोठं टार्गेट होतं, पण जिंकलो ती मॅच. आणि आता अजूनही एक 4 मॅच नंतर परत मॅच आहे आपली. आणि ह्या मॅचमध्ये सोमने चांगली बॅटिंग केलं आणि हा मयूर, ए इकडे बघ रे, या दोघांनी चांगली बॅटिंग केलं नाही. आणि मयूरला मॅन ऑफ the match मिळालं पहिल्या मॅचमध्ये. माझी बॉलिंग 5 रन्सचीच पडली. हा मग चला निघूया. पहिली ओव्हर 5 रन्सची पडली पॉवर प्लेला, पण बॅटिंग काय झाली नाही. पण या दोघांनी चांगला चेसिंग केलं आणि जिंकलो, खूप चांगली बॅटिंग केली. तर आत्ता आपण जातोय शिरगावमध्ये, कारण इकडे 4 मॅच नंतर मॅच आहे. तोपर्यंत शिरगावमध्ये जी आयकॉनची सेमीफायनल ती खेळायला जातोय. तर भेटूया डायरेक्ट शिरगावच्या ग्राउंडवरती. आज शिरगावच्या ग्राउंडवरती आलो आहे. चालू आहे आता सेमीफायनलचा टॉस उडतोय, बघूया. ह्या साईडला जो संघ आहे राईट साईडला तो आपला संघ आहे आणि टॉस जिंकलेला आपला संघ. <laughs> तर बघूया काय डिसिजन घेतात. आत्तापर्यंत तरी ठरलं फिल्डिंग घ्यायची आहे. आणि भाई शेटे पण आहे समोर, त्यांनीच टुर्नामेंट ऑर्गनाईज केली आहे.
म्हसोबा मयेकर वरती तब्बल 27 धावा.
फायनलला गेलो.
आणि अशा प्रकारे म्हसोबा मयेकरवाडी संघाने अंतिम सामन्यामध्ये प्रवेश केलेला आहे.
गणपती बाप्पा. फायनल मॅच चालू होते आता एक 5 मिनिटामध्येच.
दुसऱ्या बाजूला राज तोडणकर, स्ट्राईक एंडला फलंदाज राज काय कामगिरी करणार, पण गोलंदाज इथे मात्र आपल्याला सुयोग पाहायला मिळतोय. षटक क्रमांक पहिलं, right arm over the wicket, मोठा फटका, ट्रॅव्हल होतोय, जाईल इथे मात्र एकदा फूट काढली जाते, दुसऱ्या धावेसाठी विचार केला जातोय. सीमा पार चौकार पाहायला मिळाला, राजच्या बॅट मधून चौकार पाहायला मिळाला.
याचा पुढचा चेंडू 5 वरती 20 धावांची गरज आहे. उतुंग फटका खेळायचा विचार, बॅट आणि बॉलचा संपर्क नाहीये, रनिंग बिटवीनचा ताळमेळ तिथे मात्र काय घडलंय काय बिघडलंय यावेळेला काय जाटगाव संघाच्या माध्यमातून. सद्दाम आज बॉम्ब सारखा फुटलाय, अर्थात काय समोरच्याला सुद्धा फोडून ठेवलंय. वेगवान गतीचा गोलंदाज यावेळेला मॅच मध्ये पाहायला गावतोय. सद्दाम जबरदस्त खेळी, विजेता संघ ठरतोय काल भैरव फायरवर्क्स झाडगाव संघ. विजेत्या संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
तर आत्ताच शिरगावमध्ये फायनलला हरलो आयकॉन टुर्नामेंटला आणि आत्ता आलो परत क्रीडा संकुलला. क्रीडा संकुलला आपली प्री क्वार्टरची मॅच झाली. मॅच जरा फसली होती, 12 बॉल 26ची मॅच होती आणि सोमने तीवर फक्त 6 रन्सची टाकलं आणि मॅचमध्ये आला. हा 20 राहिला शेवटच्या 6 आणि 20ची मॅच सद्दामने काढलं. जरा फसली होती थोडीशी मॅच आणि आता क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश केला आहे.
पुढचा चेंडू यावेळेला पुन्हा एकदा हलक्या रीतीने ठेवलाय, स्ट्रेट डिलिव्हरी केली गेली आहे.
हा आपला संघ आहे,
किती धावा इथे पूर्ण केली जातील पाहूया. थ्रो पाहायला गावतोय,
हा आपला संघ आहे सगळा इकडे. आणि आत्ता जी मॅच चालू आहे Ambernath versus friends Ratnagiri match चालू आहे.
नो बॉलचा इशारा पंचांच्या माध्यमातून दिला जाईल. जी हा, नो बॉलचा इशारा दिलाय.
या मॅचमध्ये जो जिंकेल त्याच्याबरोबर आपली क्वार्टर फायनलची मॅच होणार आहे.
अतिरिक्त धावांच्या स्वरूपामध्ये स्कोर कार्ड मध्ये भर पडेल.
ते सगळे जरा गेम प्लॅन आखतायत समोरच्या संघाबरोबर.
धावसंख्या जाऊन पोहोचले 5 आकड्यावरती. अजून या षटकामधले तब्बल 4 चेंडूंचा खेळ शेष बाकी आहे.
बघूया या मॅचमध्ये काय होतं. जरा बॅटिंग या मॅचमध्ये पण झाली नाही, बॉलिंगला पण थोडा स्कोअर गेला पॉवर प्लेला माझ्याकडून.
दबाव निर्माण झालाय आता मात्र गोलंदाज पियुष वरती कमबॅक करावं लागेल.
तर आता बघूया पुढच्या मॅचमध्ये काय होतंय ते.
सातत्याने इथे कमबॅक केलं जाईल का हे पाहणं रंजक असणार आहे.
क्वार्टर फायनलची मॅच असेल, या दोन संघांमध्ये जो जिंकेल तो संघ आपल्याबरोबर क्वार्टर फायनलला असेल.
धावसंख्या 5 वरती स्टेबल आतापर्यंत पाहायला गावली आहे.
बघूया काय होतं, तुम्हाला अपडेट देत राहीन.
आताच क्वार्टर फायनलची पण मॅच झाली. क्वार्टर फायनलची मॅच जिंकलो आहे. सेमीफायनलमध्ये गेलो. उद्या सकाळी पहिली सेमीफायनल आहे. तर झालं, आत्ताच जेवलो. आणि आज 26 जानेवारी आहे. सगळ्यांना 26 जानेवारी म्हणजे आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आलो इथे जिलेबी घ्यायला, जिलेबी घ्यायला आलो आहे. आता 26 जानेवारी म्हटल्यावर जिलेबी बनतेच. तर आता जिलेबी खातो, घरी जातोय. आणि म्हणजे आपल्या भावाचंच दुकान आहे, सगळ्यांना माहितीच आहे मारुती फूड कॉर्नर, कोणाला सांगायची गरज नाही. तुम्हाला नक्कीच ठिकाण पण माहिती असेल आठवडा बाजारमध्ये. तर आता जिलेबी घेणार आणि घरी जाणार. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन ब्लॉगमध्ये. उद्या सेमीफायनल आहे, सेमीफायनलचा उद्याचा ब्लॉग वेगळा असेल. आज आपण एकाच दिवशी 3 ठिकाणी खेळलो, 2 ठिकाणी सेमीफायनलला गेलो आणि एका ठिकाणी फायनलला हरलो आयकॉन टुर्नामेंटला. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर क्रिकेटबद्दल तुम्हाला आवड असेल तर या ब्लॉगला लाईक आणि शेअर नक्की करा. Bye bye, good night, take care.